नमस्कार मंडळी, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे वैरागमध्ये आणि वैरागच्या गाईचा बाजार आपण कव्हर करणार आहे. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण ग्राउंड रिपोर्ट करून पूर्णपणे माहिती आपण शेतकऱ्यांना देणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 55,000. खाली काय आहे?
हे होय कारवड.
कारवड आहे, तुम्ही बघून घ्या. किती वेळ आहे तरी?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे का? दूध कसं आहे चालू आहे आता?
ते दूध 5.5-5 चालते एका टायमाला.
5.5, 5 एका टायमाला चालते, तुम्ही बघून घ्या. सोडायची काहीतरी फायनल?
फायनल गाय 50 पर्यंत.
50पर्यंत सोड. चालेल. एकच आहे का? एकच आहे. तिची काय सांगते?
तिची सांगतो 35,000.
35,000. ही किती महिन्याची गाभण आहे काय?
हे 2.5 महिन्याचे आहे.
बरं, ठीक आहे. सोडायची काय हिची फायनल?
हे काय आपल्याला 27, 27.
व्यवहाराला कमी जास्त होईल. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. ही शेंगाळू आहे, खाली कारवड आहे, पहिला रो आहे ही. दुधाचं पण सांगितलेलं आहे, हिचं बी सांगितलेलं आहे. बरं, आपलं गाव कुठलं?
गाव धाराशिव.
धाराशिव. आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
82 62 80 01 55.
82 62 80 01 55. बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला हे पहिलं रोग आहे खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, बघून घ्या. दात दाखवूया. मस्त आहे. काय सांगताय मालक किंमत? हा, 70 का? कशी आहे? पहिला रो आहे काय? किती खाली व्हायला किती टाईम आहे अजून? ठीक आहे. सोडायची काहीतरी फायनल?
इकडे तिकडे करून
व्यवहाराला कमी जास्त होईल. एकच आणली आहे का? ठीक आहे. गाव कुठलं? नरखेड. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
84 59 59 32.
84 59 32 18 12. पालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिला रोय तुम्ही बघून घ्या. व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय ती बी सांगितलेलं आहे. ज्यांना कोणाला ही काही खरेदी करायची असेल, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ आहे ती?
तिसरं.
मग गाभण आहे का विलेली आहे? कशी आहे?
1.5 महिन्याची लावलेली आहे.
1.5 महिन्याची लावलेली आहे. तरी दूध कसं चालू आहे काय?
रोज 5-5 लिटर.
5-5 लिटर चालू आहे का? सोडायची काहीतरी फायनल?
देऊ की मागं पुढे जरा.
व्यवहाराला कमी जास्त होईल. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. एकच आणली आहे का?
एकच.
गाव कुठलं आपलं?
जवळगाव.
बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
96040 52853.
96040 52 853.
853.
ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला काय तर मालक कमी जास्त करतो म्हणले. शेंगाळू गाय आहे, बघून घ्या. मी कास वगैरे सगळी दाखवलेली आहे. ज्यांना कोणाला अशी गाई पाहिजे असेल, तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतं. होय, तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
6 तारखेला दिवस संपते.
6 तारखेला दिवस संपते ती. बरं, ठीक आहे. तरी सोडायची काहीतरी फायनल?
फायनल 90.
बरं, कुठली जाते ती याची काय?
प्युअर पाहिजे.
याच्या पण म्हणते शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघून घ्या.
एकच मिनिट, एकच आहे का आपल्याकडं?
एक आता एक आहे.
ठीक आहे. सोडायची काय म्हणलं फायनल?
90.
90पर्यंत. बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
93 59.
92 59 93 59 20 78 04.
93 59 20 78 04.
93 59 20 78 04.
78 0.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. 90पर्यंत सोडतो म्हणलेले आहेत आणि HF जातीची गाई म्हणून सांगतात. तर ज्यांना कोणाला अशी गाई खरेदी करायची आहे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. 40. बरं, किती वेळ आहे काय हिचं? पाचवं. कशी गाभण आहे का कशी? हां, बरं ठीक आहे.
गाव आहे 2 महिने गाव.
किती आहे, किती दिवस आहे व्यायला टायमिंग अजून काय?
7 महिने.
7.5. किती? 7 महिन्याची. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. सोडायची काय तरी फायनल? सोडायची काय फायनल तरी?
फायनल आहे.
हां, 30,000. किती आणलेत गाई?
2 आहे.
दोन आहेत का? त्याची काय सांगताय?
60,000.
60,000 का? हे किती? एक मिनिट. हा, किती सांगताय याची? 60,000 का? बरं, ही किती महिन्याची गाभण आहे काय?
एक महिना राहिला.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. गाव कुठलं आपलं? आपला मोबाईल नंबर आहे का? नाही का? बरं ठीक आहे. मग शेतकऱ्यांकडे काय मोबाईल नंबर नाही. अशा प्रकारच्या गायी या वैरागच्या बाजारात आलेल्या आहेत.
30,000 सांग.
बरं, ही कशी आहे? गाभण आहे का विलेली आहे कशी?
गाभण आहे, म्हणजे 2 महिन्याची गाभण आहे.
बरं, हां.
3-3 लिटर दूध देते.
आणि पलीकडली तुमचीच आहे का?
हां,
त्याची काय सांगताय?
त्याची 35.
35. बरं ठीक आहे. किती दोनच आणलीत का?
हां, दोन आणि शिरपत पिंपरी.
बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं? बरं, आपला मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
95 11 600 516.
95 11 600 516. ठीक आहे, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही बघून घ्या. मी जरा कास वगैरे तुम्हाला दाखवतो. त्या अशा पद्धतीच्या गाई असतील काय असतील या बाजारात आलेले आहेत. तर जेणेकरून ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 2 3 4. बरं ठीक आहे. सगळ्या वेळाला झालेले आहेत का? तरी 3 वेलेले आहेत का?
तीन वेळे ते.
खाली काय आहे?
आणि काय नाही.
आणलं नाही का? विकलेलं आहे. बरं ठीक आहे. कसे दूध चालू आहे आता काय?
तू 12-13 लिटर आहे दिवसात.
बरं ठीक आहे. काय काय किमती सांगताय तरी?
त्याच्या गायचे 80,000 रुपये.
बरं हां.
त्या गायचे 40-40 हजार.
कुठल्या?
या दोन्ही 40-40 हजार रुपये.
बरं हां. आणि ही?
हे 80,000 रुपये.
बरं ठीक. एकीची सांगताय का जोडीची? एकीचे 80,000 रुपये सांगितलेले. मी कास दाखवतो तुम्हाला, एकच मिनटं बघून घ्या. या अशा पद्धतीच्या गाई या वैरागच्या बाजारात आलेले आहेत. कास वगैरे तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. तरी कुठल्या कुठल्या जातीच्या गाई आहेत या?
याचे क्रॉस आहेत का प्युअर आहेत, कसे आहेत?
प्युअर आहे, प्युअर.
प्युअर आहेत का? बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
पडसाळी.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
9767.
9767.
831784.
83 17 84.
84.
तरी किमतीमध्ये काय कमी जास्त होईल का?
होईल की, थोडेफार होईल.
बरं, काय काय रेंज म्हणला तुम्ही किमतीची, काय काय सांगितली?
वेळ झाल्या गायचे 80,000 रुपये.
हां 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 बरोबर.
पार्ट्या गायचे 40, 45, 40.
ठीक आहे, चालते. मालक किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालक आहेत समोर, पण संपर्क साधू शकता. ठीक आहे. बरं.
10 लिटर दूध आहे दोन टायमात.
बरं, आता गाभण आहे कशी?
हा, एक महिन्याची भरलेली आहे.
एक महिन्याची भरलेली. आता सध्या दूध किती आहे?
10-11 आहे दोन टायमात.
10 11. तुम्ही दाखवतो एकच मिनटं कास वगैरे तुम्हाला तुम्ही बघून घ्या. HFचं कालवड आहे मध्ये. ह्याची सोडायची काय होईल तरी फायनल? सोडायची काय होईल ह्याची?
45,000.
45पर्यंत का? ह्याची काय सांगताय मालक?
तिथं 45,000 ते यायला झाले, पण कमी टक्केवारीचे आहे.
बरं, यायला झालेली आहे पण कमी टक्केवारीची आहे. बरं, आणि ही 3 नंबरची?
3 नंबरची 4 महिन्याची लागू आहे.
बरं, ह्याची काय सांगताय? 11 लिटर दूध आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? 45,000. व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
तिला 5 महिने टाइम आहे.
5 महिने टाईम आहे. ठीक आहे, चालतंय. या ज्या किमती सांगितलेल्या आहेत तुम्ही आता तिन्ही गाईंच्या, कमी जास्त होईल. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
सांग सांग मोबाईल.
हां, हाय.
9623 09 72 72.
हां हां. बरं, आपण शेतकरी काय व्यापारी कसं? बरं, ठीक आहे, चालतं. तुम्ही बघून घ्या. किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणले. तर ज्यांना कोणाला अशा गाई खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतं.
त्याचे 40,000.
बरं, किती वेळ येते हिचं काय?
दुसऱ्यांदा आहे.
बरं, दुसऱ्यांदा तुम्ही बघून घ्या. गाभण आहे कशी आहे?
लावून काढलेले आहे.
काढलेली आहे का? दूध काय चालू आहे आता सध्या?
ठीक आहे.
खाली काय आहे?
ठीक आहे, का दूध आहे.
कालवड आहे, तुम्ही बघून घ्या. 5-5 लिटर आहे का? बरं, ठीक आहे. आणि यात बदलीची काय सांगताय?
मध्ये 35,000.
35,000. ही पण कशी आहे, गाभण आहे का वेलेली?
दूध आहे 5-5 लिटर.
काय म्हणता?
5-5 दूध आहे.
5-5 लिटर दूध आहे. ठीक आहे, चालते. आणि ही 3 नंबर?
तिला 4-4 आहे.
बरं, ही कशी आहे, वेलेली आहे का आपण लावलेली आहे का?
लावलेले आहे.
बरं, आता किती महिने टायमिंग आहे काय?
3 महिने लावलेले आहेत, 4-4 दूध आहे.
बरं, 3 महिने लावलेली आहे, 4-4 दूध आहे. ठीक आहे. ती तुमचीच आहे का?
नाही नाही, ते नाही.
3च आहे. या किमतीमध्ये काही कमी जास्त होईल का?
25.
ठीक आहे, चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या तेवढा.
सुनील पाटील.
हां.
96
96 89
07 08 06.
07 08 06.
06.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा काही खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच मिनटं, मी कास दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने बघून घ्या कास वगैरे. ठीक.
45,000 का? किती वेळ हिचं?
ही दुसऱ्या तिसऱ्या येतात कालवड आहे.
तिसऱ्या वेताचं कालवड आहे, बघून घ्या तुम्ही. चालवून दाखवा लागलीत जरा. रे व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
ही वेलेली आहे.
वेलेली आहे का? खाली काय?
हा, वासरू होतं खाली कालवड आहे, घरी ठेवलंय.
हां, दूध कसं चालू आहे आता?
आईला दूध 12 लिटर आहे दोन टायमात.
बरं, सोडायची काय तरी फायनल?
सोडायची फायनल आपण 40ला सोडू.
40पर्यंत का? किती आणली ते आपण?
आपण 5 आणलेले आहेत.
बरं, बाकीचे कुठे?
बघा इथं 4 आहेत, आता एक विकली.
ती विकलेली आहे का?
हा, ती 43,000ला दिली.
ती केवढ्याला दिली काय? बरं ठीक आहे. तर आता ही बाकीची जी आहेत त्या किती किती वेताची आहेत आपल्याकडे?
हा, ही तिसऱ्या तिसऱ्या येतात.
तिसऱ्या
त्यातली एक गाभण आहे 5 महिने तपसून गुंडी.
ही इथली का? ही का?
हा हा,
तुम्ही बघून घ्या, 5 महिन्याची गाभण आहे, तपासून म्हणते.
ही 5 महिने चेक आहे बघा.
कुठली?
ही हा, आणि 3 महिन्याची गाभण आहे.
ही का? 5 महिन्याची गाभण आहे, तपासून म्हणते. ही 3 महिन्याची गाभण. बरं, हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
तिला आता 3 महिने चेक आहे नाही.
बरं बरं, 3 महिने. ठीक आहे, ठीक आहे. आणि हिची काय सांगितली?
ती सांगायला 35,000 रुपये.
35,000. या ज्या किमती सांगितलेल्या तुम्ही या किमतीमध्ये काय तर.
हा, नाही या वराला आल्यावर कमी जास्त होईल.
बरं ठीक आहे. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता?
बार्शी, मी बाजार बार्शी, वैराग, साळेगाव, वालवड.
बरं बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा. मोबाईल हां, किती?
मोबाईल नंबर 9284 9284 31 42 84.
9284 31 42 84. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. या गायींचे काही किमती असतील या मालकांनी व्यवस्थित सांगितलेले आहेत. तर ज्यांना कोणाला अशा गायी घ्यायच्या असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मी कास वगैरे जरा दाखवतो तुम्हाला, एकच मिनटं.
सोडून दाखवू काही?
हां, सोडून दाखवा वाटलंच तर काय. एकच मिनटं, सोडून दाखवा लागलेत मालक. बघून घ्या कास वगैरे ह्याची. ठीक आहे, राहू दे, बांधा. कास वगैरे दाखवतो एकच मिनटं. अशा पद्धतीच्या गायी असतील त्या वैरागच्या बाजारात आलेले आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तुम्ही समोर मालक आहेत, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
60,000.
60,000 का? काय पहिला रोय कशी आहे?
पहिले.
बरं आहे. कुठल्या जातीची गाई आहे ही?
हे म्हणजे गावरानमध्येच मुळे.
गावरानमध्येच मोडती. बरं ठीक आहे. व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस का? बरं ठीक आहे, चालते. सोडायची काहीतरी फायनल? सोडायची काहीतरी फायनल? कमी जास्त होईल व्यवहाराला. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. मालकाने सांगताना 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. पहिला रोय ही. ठीक आहे, चालेल.
1000 रुपये एकीचे.
एकीचे का? बरं, किती किती महिन्याचे आहेत काय तरी?
हे आहे की 12-13 महिन्याची एक कारवाड.
बरं, सोडायची काहीतरी आपली अपेक्षा काय?
सोडायची 18-19 आल्यावर सोडायची.
ठीक आहे, चालते. आपल्याकडे कालवडीच असतात का फक्त काय?
कालवडी असतात, यायला झालेल्या गाई असते ते.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या एकदा वाटतं.
95 45 10 45 10.
95 45 10 45 10. नाव काय आपलं?
धनाजी गायकवाड मोहोळ.
बरं, धनाजी गायकवाड मोहोळ. ठीक आहे. आपण व्यापारीच का? कुठल्या कुठल्या गावाला असता आपण म्हणजे काय?
पुण्याला असतो, सांगोला असतो, वैराग, सोलापूर बाजार.
बर, हां, बरं, ठीक आहे. मोडनिंब वगैरे?
मुस्लिमला कधी कधी असतो.
ठीक आहे, बघून घ्या. त्या मालकांनी कुठले कुठले बाजार फिरते त्यांनी सांगितलेले आहेत. त्यांच्या या कालवडीत किमतीमध्ये पण काय तर मालक कमी जास्त करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चाल.
70,000.
बरं, किती वेळ येते हिचं?
तिसरं.
बरं, आता कशी आहे, गाभण आहे का वेलेली आहे? वेलेली आहे गाभण आहे?
गाभण आहे.
बरं, किती महिन्याची गाभण आहे?
तिला 3 महिने झाले.
बरं, ठीक आहे. सोडायची काय फायनल?
तिला होय 65,000 रुपये.
हां, बरं, ठीक आहे. 65,000 लय होती तिला. योग्य किंमत सांगा, म्हणजे जेणेकरून कोण तर चॅनल बघून तुम्हाला फोन लावतील.
60,000 रुपये.
बरं, ठीक आहे. बघू व्यवहाराला काय तर मालक कमी जास्त करतो मग ते किंमत. ठीक आहे, आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा मोबाईल नंबर सांगा आपला.
8600 51 0662.
हां हां. बरं, एकच आणली आहे का आपण?
एकच आहे.
गाव कुठलं?
मानेगाव.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. कुठली जाती ती ही काय? हां, याच्यामध्ये आहे का?
HF.
कसे प्युअर आहे कसे? बरं, ठीक आहे, बघून घ्या शेतकरी मित्रांनो, प्युअर HF म्हणून सांगते. ज्यांना कोणाला अशी गाई खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय आपण?
हा, जवळगाववर ना.
बरं, ठीक आहे. म्हणजे किती किलोमीटर आहे गाव इथनं वैरागपासून?
हा, 12 किलोमीटर आहे.
12 किलोमीटर आहे का? म्हणजे काय बाजार बघायला आलता हो का?
हा, बाजार बघायला.
कसा वाटला बाजार काय?
बाजार चांगला आहे.
म्हणजे गाईचा म्हणताय का म्हशीचा?
गाईचा.
गाईचा. किमती वगैरे कशा आहेत, बरे आहे का?
बरे आहे.
पाऊस पाणी?
पाऊस पण चांगला आहे.
बरं, म्हणजे घेण्यासाठीच आलाय का बघण्यासाठी आलाय तुम्ही?
दोन्ही बी आहे. बघून घ्यायचा.
बरं, हां, ठीक आहे, चालतंय. म्हणजे बाजार बरा वाटला आपल्याला.
हा, बरं आहे बाजार.
बघून घ्या, असे शेतकरी वर्ग, तरुण वर्ग असे बाजारात येऊन गाईंचे किमती वगैरे ह्यांनी बघते ती आणि ह्यांना बाजार पण योग्य वाटतोय वैरागचा. तर बघून घ्या, अशा पद्धतीनं हा बाजार पण भरलेला आहे.
एक बार्शी तालुक्यातले.
बरं, हां,
त्यांच्यापाशी गाया चांगल्या खात्रीशीर मिळतात पिळून.
सांगा आपला मोबाईल नंबर.
Mobile number.
9604 996929.
हां, कुठले कुठले बाजार फिरता आपण काय?
हा बाजार नाही, ती घरनं
घरी घरी.
म्हणजे घरीच घरगुती विकताय.
व्यापार करतात, पण घरनं तुम्हाला पिळून 10-10 लिटरच्या गाया खात्रीशीर मिळतात त्यांच्यापाशी.
नाव काय आपलं?
राहुल डंबरे शाळेचे सर आहेत, शिक्षक आहेत, पिळून पिळून देतात खात्रीशीर गाय एकदम नंबर एक.
बर, ठीक आहे, बघून घ्या मालकाने काय असेल ती त्यांची माहिती.
त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पिळून देतात.
ठीक आहे.
बार्शीपाशी आगळगाव म्हणून गाव आहे 10 किलोमीटरवर.
बर, ठीक आहे, बरं, ठीक आहे, बघून घ्या मालकाने यांची थोडक्यात माहिती दिलेली आहे या काकांची.
घरी गेले की तुम्हाला पिळून देतात, 2 टाइम पिळून मिळते.
तर ज्यांना कुणाला अशा गाई खरेदी करायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.